बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत शिवसेना नेते विजय शिवतारे यांनी भूमिका जाहीर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत दोन वेळा झालेल्या बैठकीनंतर विजय शिवतारे यांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. बारामतीमध्ये अपक्ष निवडणूक लढवण्याचे घोषणा त्यांनी जाहीर करण्यात विजय शिवतारे हे येत्या बारा तारखेला बारामती लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर विजय शिवतारे हे बारामतीतून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. यावेळी विजय शिवतारे यांनी अजित पवारांसह शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. राष्ट्रवादीने महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोसला. ग्रामीण दहशतवादाचा उगम हा शरद पवारांमुळे झाल्याचा गंभीर आरोपही विजय शिवतारे यांनी केला. हाच ग्रामीण दहशतवाद अजित पवार यांनी कायम ठेवल्याचे शिवतारे म्हणाले.
तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे बारा वाजवणार आहे. बारा तारखेला फॉर्म भरणे, पुढची प्रोसेस सुरू होईल. ज्या दिवशी चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर मग ते पोचवण्याची संपूर्ण यंत्रणा आम्ही राबवू. चार जूनला जनशक्ती काय असते, लोकांच्या भावना काय असतात, लोक दबून असतात तुमच्या सत्तेला, तुमच्या दहशतीला, आणि म्हणून ही दहशत मोडली पाहिजे. मी तुम्हाला आणखी आज एक कन्सेप्ट संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो. आपण टेररिझम म्हणतो, दहशतवाद म्हणतो. राष्ट्रवादीने संपूर्ण महाराष्ट्रात ग्रामीण दहशतवाद पोचलाय. कसा पोचलाय? विकास सोसायटी यांच्याकडे, ग्रामपंचायत यांच्याकडे, जिल्हा बँक यांच्याकडे, दूध सोसायटी यांच्याकडे, साखर कारखाना यांच्याकडे, आणि सत्तेचा वापर करत काय रे, हा विजय बापूच्या सभेला गेला होता काय, त्याचा ऊस तोडायचा नाही, हा जरा आजूबाजूला बोलतो बघतो काय, भाजपचं काम करतो काय, त्याला विकास सोसायटीतून कर्ज नाही द्यायचं. ह्या सगळ्या शक्तीचा उगम, ह्या दहशताचा उगम करणारा कोण असतील तर ते शरद पवार आहेत. आणि त्याला त्याच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर दहशत ठेवण्याचं काम हे अजित पवारांनी केलेलं आहे.